बघा, आज आपण बनवणार आहोत बॉईल्ड आणि कच्च्या अंड्याची भुर्जी. नवीन पद्धत आहे. तर हे 4 अंडे मी बॉईल्ड केलेले आहेत आणि 2 कच्चे आहेत. तर आधी हे याचे तुकडे तुकडे करून घेत आहे. बघा, असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आपण. आता आपण पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, तापलेलं आहे ते. त्यामध्ये आता मी कांदा टाकते. थोडासा लालसर होऊ दे. कांदा असा थोडा लालसर झाला की त्यामध्ये लसूण आणि अद्रक थोडं जाडसर कुटून घेतलेलं आहे. आता हे होऊ दे, थोडंसं फ्राय होते. यामध्ये आता लाल मिरची पावडर, हळद पावडर, आणि थोडा गरम मसाला. यामध्येच आपण अंडे फोडून टाकायचे. मीठ टाकून घेऊया आणि यामध्येच हे बॉईल केलेले अंडे टाकूया. थोडंसं पाणी टाकायचं, फार नाही टाकायचं. उकळी होऊ देऊ. बघा, छान शिजली आपली भाजी. आता यावरती आपण कोथिंबीर, तर अशी आपली अंडा भुर्जी विथ भाजी तयार आहे. तुम्ही बनवा, कशी होते मला कळवा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.